नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर झाला का नाश्ता वगैरे तुमचा? आमचा पण नाश्ता झाला आहे आणि तर निघालो होतो आता आम्ही. आणि गेल्या वेळेस आम्ही तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आम्ही फिरायला जाणार आहोत. तर आता निघालो आहोत आम्ही फिरायला. आता सध्या बसलो गाडीमध्ये आणि कुठं जाणार आहे ते नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि आम्ही निघलोय आता, 8 वाजले सकाळचे.
दाखव इकडं. चालू आहे का?
चाललोय आता बाहेर, गॅस भरायचा आहे.
नाही, हजार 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 मीटर, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर.
तर आज 28 तारीख आहे. तर निघालो आहोत बाहेर मस्तपैकी.
1 किलोमीटर म्हणजे टोटल.
पकडत आहे मी खाली.
नशीब.
आता पेट्रोल भरायला
आता पेट्रोल भरायला आलो.
तुझे देख के मेरी मधुबाला. काय?
पेट्रोल पंपावरून चाललो आता.
वाटलं विनोद आहे.
अजून बहिणीच्या घरी जायचे, बॅगा वगैरे घ्यायच्या आणि ते पण येणार आहेत ना मग. तर मग
थोडा उशीर झाला तर रस्त्याला गाड्या व्हायला.
चाललो आता.
9 9 वाजणार, 9 9 वाजणार पाणी हा ना.
गॅस वगैरे भरलाय.
अरे
बऱ्याच दिवसाचं चाललं होतं जायचं जायचं जायचं, तर आज मुहूर्त लागलाय, निघालो होतो आम्ही. तर सुट्टी घेतली 2 दिवसाची, मस्तपैकी एन्जॉय करायचा, जायचं फिरून यायचं.
त्या गाडीत काल मजा आली ना. ती गाडी एका हाताने चालवत होतो, गिअर पण एका हाताने, स्टिअरिंग पण एका हाताने.
मैत्रिणींना भारी वाटतं एकदम, मस्त चाललं फिरायला. तर म्हणजे एवढ्या लांब कधी गेले नाही, आले नाही ना, त्याच्यामुळं पहिल्यांदा चालले एवढ्या लांब.
नवीन ड्रायव्हर आहे ना तो अजून, त्याला नाही येत चांगला. तरी त्याला काय बोलताय? हा, त्याला 2 महिने लागले मला शिकवायला गाडी तरी पण.
बाहेरचं वातावरण दाखवते
एक त्याला अंगठाच आहे ना फक्त गिअर टाकायला. त्याला चार
काच उघडी ठेवली, हवा लागते रे.
मागा काय बघतोय ना काय आला?
बघ ना, फाटली कशी पण त्याची.
लांब जायचं म्हटल्यावर थोडंसं चक्कर आल्यासारखं होतंय.
एक मेरी मधुबाला मेरा दिल ये. सकाळ सकाळी गाणं ऐकलं ना, मूड झालाय गाणं.
गोळ्या वगैरे घ्यायच्या सोबत.
बाई बाई.
बाहेरचं वातावरण मस्तपैकी छान असं. चाललोय आता बहिणीच्या घरी, 2 मिनिटात पोचतो.
काय प्रीतीचं जुळजुळ पाणी वाऱ्याच्या
काय रे?
लवकर निघायचं आपल्याला.
सकाळची वाजले 8:30 वाजलेत आता.
वाडा रॅपिडो.
अजून एकदा नाश्ता करावा लागेल आता.
काय काय करायचं याला?
सकाळी लय लवकर नाश्ता केलाय मी 6 वाजताच. गोळ्या घ्यायच्या होत्या त्याच्यामुळं.
कर काहीतरी चांगलं, चांगली तरी गाडी चालव.
आता परत भूक लागली, परत खावं लागेल काहीतरी आता. बहिणीच्या घरी आलोय आता. आता इथून निघायचं. आवरले त्यांचं पण आता.
घ्या उतरा. कोण येतो त्या मायला गाडी लावून गेला? कोण येतो?
निघालो आता. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्कीच. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.